आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, Nava Maharashtra news subscribe करा व नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. ड्राय डे दिवशी चोरून मद्य विक्री करताना पोलीस उपअधीक्षक आणि शहरातील तिन्ही पोलिसांच्या ठाण्यांनी रविवारी रात्री उशिरा 5 ठिकाणी छापे टाकले. या कारवाईमध्ये रोख रक्कम, एक चारचाकी, 6 दुचाकीसह विविध कंपन्यांच्या मद्याच्या बाटल्या असा सुमारे 7.5 लाख रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. शासनानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीला ड्राय डे घोषित केला असतानाही अनेक ठिकाणी चोरून मद्य विक्री सुरू होती. त्यामुळं पोलीस उपअधीक्षक गणेश बिरादार आणि तिन्ही पोलीस ठाण्याच्या पथकांनी या विरोधात कारवाई केली. भाग्यरेखा चित्रमंदिर परिसरातील एक परमिट रूम बिअर बार मध्ये मद्य विक्री सुरू असल्याची माहिती मिळताच पोलीस उपअधीक्षक बिरादार आणि गावभाग पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांच्या पथकानं छापा टाकून मालकासह 2 कामगारांना ताब्यात घेतलं. या कारवाईत 55,570 रुपयांची रोकड, 470 रुपयांचे देशी विदेशी मद्य, 2 मोबाईल असा सुमारे 64,000चा मुद्देमाल जप्त केला. कबनूर परिसरातील चकदे नाश्ता सेंटरजवळ देशी विदेशी मद्य विक्री करणाऱ्या अशोक पिंपळे याला छापा टाकून ताब्यात घेतलं. तिसऱ्या कारवाईत 3 बत्ती 4 रस्ता परिसरातील Baba's beer bar permit room इथं छापा टाकून पोलिसांनी कामगाराला ताब्यात घेतलं. या कारवाईत 60,000चे मद्य आणि रोख रक्कम जप्त केली आहे. कबनूर गंगानगर परिसरातील गल्ली नंबर 5 मध्ये सनी गागडे याच्या मालकीच्या मोकळ्या जागेत मद्य विक्री आणि मद्यपान केलं जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. शहापूर पोलिसांनी या ठिकाणी छापा टाकला. या कारवाईत विदेशी देशी विविध मद्याच्या 51 बाटल्या, 4 मोटारसायकली असा 1,78,272 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. गंगानगर परिसरातील आणखी एका ठिकाणी टाकलेल्या कारवाईत एक चारचाकी, 2 मोटारसायकली, 1,219 रुपयांच्या मद्याच्या, 1,219 रुपयांच्या मद्याच्या बाटल्या असा 3,88,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. तत्पूर्वी गावभाग पोलिसांनी सत्कार बारच्या खालील बाजूस छापा टाकून केलेल्या कारवाईत 2,800 रुपयांची रोकड, विविध प्रकारच्या मद्याच्या बाटल्या आणि साहित्य असा सुमारे 1,13,837 रुपयांचा असा मुद्देमाल जप्त केला आहे.